बुलढाणा जिल्ह्यातील Donagaon येथे भरदिवसा दोन ठिकाणी घरफोडी झाली असून चोरट्यांनी दागिने आणि रोख रक्कम लंपास केली. तिसरा प्रयत्न मात्र अपयशी ठरला. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील Donagaon येथे भर दिवसा घरफोडी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सकाळी दहा ते अकरा वाजताच्या सुमारास दोन अज्ञात चोरट्यांनी दोन घरांमध्ये चोरी करत सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केल्याचे समजते. मात्र तिसऱ्या घरात काही व्यक्ती उपस्थित असल्यामुळे त्यांचा तिसरा प्रयत्न अयशस्वी ठरला. या घरफोडीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. संबंधित फुटेजच्या आधारे पोलीस संशयितांचा शोध घेत आहेत. या संदर्भात Donagaon पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अलीकडच्या काळात जिल्ह्यात चोरी आणि घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे चित्र दिसून येते. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. यापुढे अशा घटना टाळण्यासाठी पोलिसांनी सतर्कता वाढवली असून परिसरात गस्तही वाढवण्यात येत आहे. या घटनेनंतर गावकऱ्यांनीही सीसीटीव्ही, कुलूपबंद व्यवस्था आणि रात्रीच्या सुरक्षा उपाययोजनांकडे अधिक लक्ष देण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले आहे. सध्या पोलिसांचा तपास सुरू असून लवकरच संशयितांना अटक केली जाईल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.